आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सतू नको बाळा एक गाणं. सतू नको बाळा, मी तुझ्या बाबासाठी डब्बा करते. सतू नको बाळा, मी तुझ्या बाबासाठी डब्बा करते. डब्बा करते, तुझ्यासाठी वरण भात करते. डब्बा करते, तुझ्यासाठी वरण भात करते. सतू नको बाळा, मी तुझ्या बाबासाठी डब्बा करते. रुसू नको बाळा, मी तुझ्यासाठी छान छान खेळणी आणते. रुसू नको बाळा, मी तुझ्यासाठी छान छान खेळणी आणते. छान छान खेळणी आणते, तुला बाहेर फिरायला नेते. छान छान खेळणी आणते, तुला बाहेर फिरायला नेते. सतू नको बाळा, मी तुझ्या बाबासाठी डब्बा करते. खोड्या करू नको बाळा, मी तुला गोड गोड खायला देते. खोड्या करू नको बाळा, मी तुला गोड गोड खायला देते. गोड गोड खायला देते, तुला छान छान कपडे घेते. गोड गोड खायला देते, तुला छान छान कपडे घेते. सतू नको बाळा, तुझ्या बाबासाठी डब्बा करते. सतू नको बाळा, तुझ्या बाबासाठी डब्बा करते. झोप तू झोप बाळा, रात्र झाली झोपायची वेळ झाली बाळा. झोप तू बाळा, रात्र झाली झोपायची वेळ झाली बाळा. मी तुला छान छान गोष्टी सांगते. मी तुला छान छान गोष्टी सांगते. छान छान गोष्टी सांगते. मी तुझ्यासाठी गवळणी म्हणते. छान छान गोष्टी सांगते. मी तुझ्यासाठी गवळणी म्हणते. गवळणी म्हणते, गवळणी म्हणते, गवळणी म्हणते, गवळणी म्हणते. सतू नको बाळा, तुझ्या बाबासाठी डब्बा करते. सतू नको बाळा, तुझ्या बाबासाठी डब्बा करते. डब्बा करते, तुझ्यासाठी वरण भात करते. डब्बा करते, तुझ्यासाठी वरण भात करते. डब्बा करते, तुझ्यासाठी वरण भात करते. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.